पुणे मेट्रो प्रकल्पाच्या सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट या भुयारी मार्गाचं लोकार्पण रविवारी 29 सप्टेंबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालंय. दूरदृश्य प्रणालीद्वारे लोकार्पण आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच मंत्री छगन भुजबळ, केंद्रीय मंत्री छगन भुजबळ हे उपस्थित होते. पुण्यामधील कार्यक्रमामधून बोलत असताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलेल्या आंदोलनावर हल्लाबोल केला. लोकार्पणाचा कार्यक्रम पुढे ढकलला गेला, यामुळे काही लोक छात्या बडवत होते. यांनी कधी एक पिलर बांधला नाही, आधी कामं करा आणि नंतर छात्या बडवत राहा अशा शब्दामध्ये त्यांनी मविआच्या नेत्यांना लक्ष्य केलंय. पुण्यातल्या लोकार्पण आणि भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये अजित पवार बोलत होते. 26 तारखेला कार्यक्रम घेतला होता, पण पुणेकरांना त्रास होऊ नये म्हणून पंतप्रधानांनी कार्यक्रम पुढे ढकलला. विरोधक कुठे काय बोलावं हे विरोधकांना कळत नाही. नागरिकांना असं वाटतं पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री यांनी वेळ दिली नाही म्हणून उद्घाटन पुढे जातं, पण तसं नाहीये. स्वर्गीय गिरीश बापट यांचं स्वप्न पूर्ण होत आहे असं अजित पवार म्हणाले. सावित्रीबाई फुलेंची पहिली शाळा जिथे सुरू झाली त्या शाळेचं त्यांचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं, याचा आनंद आहे. आम्ही विरोधी पक्षामध्ये असताना आम्ही एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं, त्यांनी प्रयत्न केले आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये निकाल आपल्या बाजूने आला आणि आता 20 वर्षांचं स्वप्न पूर्ण झालं असं म्हणत छगन भुजबळ यांनी पुणे महापालिकेचे देखील आभार मानले. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 22,000 कोटींच्या विकास कामाचं भूमिपूजन आणि उद्घाटन झालेलं आहे. गुरुवारी उद्घाटन होणार होतं, मात्र आपली तयारी झाली होती, मात्र पुणेकरांना त्रास होऊ नये बारीक गोष्टींचा विचार त्यांनी केला आणि कार्यक्रम रद्द केला असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. तामिळनाडूमध्ये मुख्यमंत्री एम.के. स्टालिन यांच्या नेतृत्वाखाली सरकारने मंत्रिमंडळामध्ये मोठे फेरबदल केले आहेत. मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी मुलगा उदयनिधी यांना उपमुख्यमंत्री केलेला आहे. उदयनिधी यांचा शपथविधी रविवारी होणार आहे. गेल्या वर्षी सेंथिल बालाजी यांना ईडीने अटक केली होती. आता तुरुंगातून बाहेर आल्यानंतर पुन्हा त्यांनाही मंत्रिपद दिलं गेलंय. तामिळनाडूमध्ये द्रमुकच्या यशाचं श्रेय उदयनिधी यांना दिलं जात असून त्यांच्या लोकसभेच्या कामगिरीसाठीच उपमुख्यमंत्रीपद बहाल केल्याची चर्चा आहे.
अमरावतीमधील अचलपूरमध्ये नितेश राणेंची धर्मसभा आणि आक्रोश मोर्चा आहे. नितेश राणे यांच्या सभेमुळे तेढ निर्माण होऊ शकते, त्यामुळे सभेला परवानगी देऊ नये अशी मागणी पुरोगामी संघटनांनी केली होती. मात्र जिल्हा प्रशासनाने परवानगी दिल्यामुळे पोलिसांनी खबरदारी म्हणून बंदोबस्त ठेवलाय. लाडकी बहीण योजना एकदम हिट झालेली योजना आहे. महिलांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय. अनेक योजना तुम्हाला मिळत आहेत. माहिती नसेल तर माहिती करून फायदा करून घ्या. देशामध्ये मोदींना भाजपाला निमंत्रण द्यायचं आहे असं वक्तव्य अमृता फडणवीस यांनी केलं. राशपचे खासदार निलेश लंके यांनी अमित शहा यांच्यासोबत फोटो कसा काढला याचा किस्सा सांगितला. खासदार झाल्यानंतर निलेश लंके लोकसभेमध्ये गेले होते तेव्हा अमित शहा यांची भेट झाली. अमित शहांना सोबत सर्वांना फोटो काढण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा आपण सर्वांची ओळख करून देताना मविआच्या नेत्यांनी महायुतीच्या नेत्यांना निवडणुकीत हरवून खासदार झाल्याचं सांगितलं. तेव्हा सभास्थळी एकच हशा पिकला. केरळ काँग्रेसने विनाकारण अमृता फडणवीस यांच्यावरती हीन टिप्पणी केली असल्याने वाद उफाळलाय. केरळ काँग्रेसच्या पोस्टमध्ये अमृता मंचावरून गाताना दिसत असून त्यांच्या मागे मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर दिसत आहेत. या आधारे काँग्रेसने बळजबरी गात IPS अधिकाऱ्यांना वेठीस धरल्याची टिप्पणी केली आहे. यावर भाजपा प्रवक्ता शहजाद पुनावाला यांनी काँग्रेसला खडे बोल सुनावलेत. पुण्यात पावसामुळे पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते गुरुवारी होणारे मेट्रोच्या भूमिगत मार्गिकेचे उद्घाटन रद्द झाले होते. आज रविवारी या मार्गिकेच्या उद्घाटनाला मुहूर्त मिळाला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मेट्रोच्या भुयारी मार्गाचं उद्घाटन झालेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने नरेंद्र मोदी यांनी या मार्गिकेचं उद्घाटन केलंय. देशातील पहिल्या ऑक्सिजन पक्षी उद्यानाचं नागपूरमध्ये लोकार्पण उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झालं. जामठा कॅम्पसमध्ये हे उद्यान NHIने बांधलेलं आहे. पर्यावरणाचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. देशाला जलवायू आणि ध्वनी प्रदूषणापासून मुक्त करायचं आहे. दिल्लीमध्ये प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढलं असून त्याचा परिणाम लोकांच्या आरोग्यावर होत असल्याने अशा उद्यानांची देशभरामध्ये गरज असल्याचं गडकरी यांनी सांगितलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सप्टेंबर महिन्याची मन की बात हे मासिक रेडिओ प्रसारण रविवारी प्रसारित झालेलं आहे. या प्रसारित होणारा भाग हा मालिकेमधील 114वा भाग आहे. लाडकी बहीण योजनेतून राज्यामध्ये कुठलीही महिला वंचित राहू नये याकरता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण संवाद यात्रेचं आयोजन केलेलं आहे. बीडमधून वकील संगीता चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली संवाद यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे.
बीडच्या तीर्थक्षेत्र नारायणगड या ठिकाणी मनोज जरांगे यांच्या दसरा मेळाव्याचे नियोजन सध्या सुरू झालेलं आहे. मात्र सर्व लोकांना चर्चा करून तीर्थक्षेत्र असणाऱ्या नारायणगडावर दसरा घ्यायचा का नाही याकरता नारायणगड या ठिकाणी संपूर्ण भाविक भक्त, त्याचबरोबर मराठा समाजातील समन्वयक आणि महंत शिवाजी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये नारायणगडावर बैठक होणार आहे. वनराज आंदेकर यांचा खून करण्यासाठी गुंड सोमनाथ गायकवाड आणि त्यांच्या साथीदारांनी 1.5 महिन्यांपूर्वीच 9 पिस्तुलं मध्य प्रदेशातून आणल्याचं पोलीस तपासातून समोर आलं. त्यामुळे आंदेकर यांचा खून पूर्वनियोजित कट रचून झाल्याचं देखील समोर आलेलं आहे. एकूण प्रकरणामध्ये आतापर्यंत 21 जणांना अटक करण्यात आली असून 2 अल्पवयीनांचा समावेश आहे.